मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि माझ्यासोबत आहेत प्रशांत प्रकाशरावजी वाघमारे, राहणार परसोडी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि मंडळी, हे जे आपण कपाशी पाहत आहात हे या वर्षीतलं विहंगम दृश्य प्रशांत भाऊ वाघमारे यांच्या शेतातलं. मंडळी, ही जी कपाशी आहे, मी आतापर्यंत 3-4 वेळा या शेतातले व्हिडिओ यूट्यूब आणि फेसबुकवर टाकलेले आहे आणि प्रत्येक वेळेस मी म्हणत होतो की शेवटपर्यंत व्हिडिओ आपण या प्लॉटचे काढू, कारण हा जो प्लॉट आहे हा जोडवळ पद्धतीचा आहे आणि मी यावर्षी सुरुवातीपासूनच त्या जोडवळ पद्धतीवर भर दिलेला होता. तर मंडळी, 2.5 5 बाय 1 म्हणजे 2.5 फुटाचे सारे फाडले, 2 तास लावले, 1 तास सोडलं, पुन्हा 2 तास लावले, 1 तास सोडलं, म्हणजे 2 तासातलं अंतर हे 2.5 फुटाचं आहे आणि पुन्हा 5 फुटाचा गॅप सुटलेला आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये मंडळी, हे जे वर्ष आहे हे अत्यंत नापिकीचं वर्ष आहे. यावर्षी पाऊस खूप झाला आणि विदारक चित्र असं कपाशीचं आहे. परंतु प्रशांत भाऊ, तुमचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही अशा परिस्थितीमध्ये एवढा सुंदर तुम्ही कपाशीचा प्लॉट ठेवलेला आहे.
धन्यवाद भाऊ.
आणि नाही म्हणतो म्हटलं तरी 25, 30, 35 बोंड फुटलेले आहे, 25, 30, 35, 40 बोंड लागलेले आहे. आणि त्याच्यानंतर मंडळी आता पहा, इथे भरपूर शेंडा असा चालू आहे, पात्यासुद्धा चालू आहे आणि विशेष म्हणजे गळ दिसत नाही. दादा, हे थोडं क्लोजअपमध्ये दाखव इथं. हे बघा, हे बोंड आता इथं फुटलेले आहे, खालचे बोंड. त्याच्यानंतर इथून आता हे मधामध्ये पहा, हे असे बोंड जवळजवळ लागलेले आहे. बा, बोंडाला बोंड चिपकून आहे. हे बघा आता 1, 2, 3, 4, 5, हे बघा इथं जवळजवळ एकदम बोंड लागलेले आहे. इथे पाहू शकता, हे बघा जवळजवळ बोंड लागलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा इथेही बोंड आहे, हे इथे आहे, इथे आहे, इथे आहे. आणि मंडळी सांगा, हे जे सिरीज आहे, हे बघा सिरीजनं बोंड इथं दिसत आहे.
हे बघ सिरीज.
आणि हे खरोखरच प्रशांत भाऊचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण थोडं जरी कपाशीला शेतामध्ये काही असं झालं की भाऊ असं असं झालं, आपण आता असं करावं का, मग पाऊस वगैरे झालेला आहे, मग खताचा डोस पुन्हा द्यावं का, तर इथून आपण माहिती त्यांच्याकडून आपण घेऊच. तत्पूर्वी मंडळी आपण बघू शकता, आज सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025, नोव्हेंबर महिन्यातला हा दुसरा आठवडा आणि ह्या आज नोव्हेंबरच्या 10 तारखेला असं सुंदर चित्र कपाशीचं या प्रशांत भाऊच्या शेतामध्ये दिसत आहे आणि खरंच मनाला प्रसन्न करणारं हे चित्र आहे.
यान भाऊ इकडं.
ही कपाशी पाहून काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटते. आम्ही पुढच्या वेळी हेच कपाशी लावणार.
अच्छा.
हम्म.
आणि नाही, बियाणं तर हे लावणार, पण यांचं जे व्यवस्थापन आहे जोडवळ पद्धतीचं, ते कसं वाटलं तुम्हाला?
हम्म. हम्म. खूपच एकच नंबर. आम्ही आजपर्यंत पाहू राहिलो, 10 वर्ष नाही 30 वर्ष झाले ह्या इथं, कारण तर असं अशी पराठी आम्ही कधी पाहिली नाही.
हा, ह्या शेतामध्ये?
हां, 30 वर्षापासून माझं घरच इथं आहे ना.
अरे बापरे. अच्छा अच्छा, हो का?
हां, हे पहिल्यांदा आहे. हम्म.
आता आमलापासून मी इकडं आलो तर पूर्ण कळंबपासून इथपर्यंत आलो तर सगळ्या पराठ्या म्हणजे खंगाल झालेले आहे, खंगलेले आहे.
चांगलं झालं. हम्म.
तर काय कारण असलं पाहिजे तुमच्या मताने?
बियाण्याचं कारण आणि पुन्हा असं जोड, हा जोड पद्धत, पुन्हा नियोजन.
जोडवळ पद्धत. अजून? बरं भाऊ, तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय वाटतं?
आमच्या हिशोबानं आता महत्त्वाचं म्हणजे तुमचंवालं मार्गदर्शन महत्त्वाचं म्हणजे आणि त्याचीवाली करणी.
करणी, मेहनत.
मेहनत. कारण तर आतापर्यंत आमच्या भागामध्ये असं उत्पन्न कोणीच पाहिलंच नाही.
हो का?
हा पहिलाच प्लॉट.
पहिला.
अरे बापरे.
आतापर्यंत म्हणजे असंच साध्या पद्धतीनं.
अच्छा अच्छा.
हे याचं म्हणजे कसं सुरुवात मस्त होतं आणि तुमचं मार्गदर्शन याच्यानं हे पीक व्यवस्थित आहे.
हा हा. अच्छा. अच्छा अच्छा. प्रशांत भाऊ, जसं आता फुलकर भाऊनं सांगितलं, दादांनी पण सांगितलं, तुमच्या मते एकंदरीत या पिकाचं जे व्यवस्थापन आहे ते शेतकरी बांधवांना सांगा, कसं कसं केलं ते सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून काही नाही भाऊ, आता कोरडवाहूची शेती आहे आपली वाली.
बरं.
कोरडवाहूस आपण लावण केली आणि पराठी जवळपास म्हणजे याच्यात 3-4 वेळा डोबणे झाल्या.
बरं, पहिली लागवड किती तारखेला झाली?
11 तारखेला झाली, 11 जूनला.
बरं.
आणि त्याच्यानंतर पाऊस आला नाही, त्याच्यात 25-30% पराठी निघून गेली. आणि आता सारण्याचा हिशोब काढतो म्हणलं अर्धे पैसे जास्त भाड्यालाच द्यावं लागते, त्याच्यामुळे मोड करायला जमत नव्हती.
बरोबर.
मग त्याच्यात आपण 3-4 फेर जसं जसं होत गेलं तसं तसं जूनच्या शेवटवरी लागवड केली.
अच्छा.
म्हणजे हा प्लॉट तिजारलेला प्लॉट होता.
तिजारलेला प्लॉट होता. अच्छा.
त्याच्यानंतर तुम्हाला बोलावलं, तुम्ही आले तिथे पाहून चित्र पाहून सगळं म्हणजे प्लॉटात मनच नव्हतं लागत.
हो. हो, लहान लहान पराठी होती ते.
हा, तर म्हणलं भाऊ आता कोणती मोठी टोंगळ भर आहे, कोणती बोट भरस आहे, का करायचं.
हो.
मग तुम्ही ते ड्रिंचिंग केलं आणि ते ड्रिंचिंग जे केलं तेव्हापासून पराठीन पुन्हा मागं पलटूनच नाही पाहिलं ना.
हो. हो. बिलकुल बिलकुल.
त्याच्यानंतर आपण 3 खताचे डोस आणि 4 फवारणी, बस
हो, 4 फवारणी. आणि मंडळी, बऱ्याचदा असं होतं की बा एखादी पीक जर असं खूप सुंदर दिसलं, मोठं दिसलं तर खूप बा 10-12 फवारणी केल्या असेल, 5-6 डोस खताचे दिले असेल, परंतु इथं तसं नाही आहे. इथं प्रशांत भाऊंनी 3 खताचे डोस दिलेले आहे आणि 4च फवारणी झालेल्या आहे. परंतु 4 फवारणीमध्ये मला असं वाटतं की जवळजवळ 20-25 दिवसाचं अंतर त्या फवारणीमध्ये होतं.
बस बस 20 ते 25 दिवसाचं.
आणि योग्य ते चांगलं बुरशीनाशक, रसशोषण करणाऱ्या किडीचं औषध आणि चांगलं बायोस्टिम्युलंट अशा पद्धतीनं हा प्लॉट मंडळी इथं डेव्हलप झालेला आहे. आता हा झाला इथचा प्लॉट. आपण थोडं आतमध्ये जाऊ या भाऊ इकडे.
हो,
इथं आपण आता आतमध्ये शेतामध्ये आलेलो आहोत मंडळी. तर हे आता इथे बघू शकता, हे जे अंतर आहे हे 2.5 फुटाचं आणि 2.5 फुटानंतर आता हे आहे इकडे अंतर दाखव दादा, हे पकडा याला. हे आहे 5 फुटाचं, 2.5 बाय 5 अंतरावर आहे. आणि आता हे झाड बघू शकता, आतमधलं सुद्धा झाडे बघा, जवळजवळ बोंडा आहे आणि वरचा फ्लॅश चालू आहे. हे इथे सुद्धा आता बघू शकता, हे बघा भरपूर असा फ्लॅश आहे. म्हणजे अजूनही भाऊ असं वाटतं की 50-60 बोंड अजूनही वरता याला येतील.
आणि महत्त्वाचं म्हणजे कसं एक ना दोनच पर्यटन आहे, पूर्ण प्लॉटच तसा आहे.
पूर्ण प्लॉट तसा आहे.
हा पूर्णच प्लॉट आहे.
हो,
आम्ही पूर्ण वावर म्हणजे घुमून जातो, त्याच्यानं पूर्ण आम्हाला माहिती आहे का बा सगळी म्हणजे पूर्ण प्लॉटच तसा आहे बा म्हणून.
अच्छा, या असे. हो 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 हो, सगळीकडे सगळीकडे म्हणजे कुठेही जरी पाहतो म्हटलं तर हे बघा मंडळी, आता ह्या झाडाला बघू शकता आपण, हे बोंड फुटलेले आहे, भरपूर असे बोंड फुटून आहे.
हा कोणकडेही जाहान तुम्ही
प्रत्येक फांदीचे हे बघा बोंड फुटून आहे. पुन्हा ह्या वाढफांदीच्या शेंड्याला पण माल आहे. त्याच्यानंतर ह्या इकडे पण असा भरपूर माल आहे.
हाय हे वाढ खाली बा.
हे बघा, ह्या वाढफांदीला पण असा भरपूर माल आहे. म्हणजे बोंड फुटलेले बोंड असलेले बोंड दोन्ही मिळून पाहतो म्हणलं तर 80, 90, 100च्या जवळ भाऊ
आहे हाय तेवढे आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे एक झाड असल्यासारखा.
या झाडासारखी फांदी दिसत आहे. आणि मंडळी जसं या इकडे जसं फुलकर भाऊ म्हणत आहे की या झाडाची जी फांदी आहे ते एका झाडासारखी दिसत आहे, तर म्हणजे हे कशामुळे शक्य झालं?
हो,
हे झालं जोडओळ पद्धतीमुळे शक्य.
बरोबर आहे.
का तर हे आता जसं मधातलं 2.5 फुटाचं अंतर आहे, हे इकडे 5 फुटाचं आहे, तर या कपाशीचे जे फांदी आहे हे इकडे अशी वाढत गेली, इकडे जागा भेटली. आता हे झाड आहे, त्या झाडाची फांदी एक इकडे वाढली, दुसरी फांदी इकडे वाढली, म्हणजे दोन्ही वाढफांद्याला हा भरपूर माल लागलेला आहे.
कारण जागा भेटली आहे ना.
त्याच्यानंतर आतमध्ये जर पाहतो बोला तर इकडे भरपूर माल लागलेला आहे.
म्हणजे
मंडळी, वारंवार जेव्हा मी सांगत होतो, हा जो माझा अनुभव आहे गेले जवळजवळ 20 वर्ष कंपनीमध्ये आणि त्याच्यानंतर आता 11 वर्ष कृषी सेवा केंद्राला झालेलं आहे. तर एकंदरीत हे 31 वर्षाचा जो प्रवास आहे हा एकदम शेती आणि शेतकरी मी जवळून पाहिलेला आहे आणि त्याच्यातच लक्षात आलं की आता कपाशीचं जर उत्पादन आपल्याला वाढवायचं असेल तर जोडओळ पद्धतीशिवाय पर्याय नाही. नाही भाऊ, तुम्हाला काय
हा
बरोबर
वाटतं?
हा.
बरोबर आहे.
आणि या विषयावर आम्ही, मला असं वाटतं भाऊ, मे महिन्यात आपण चर्चा केली की कपाशी आपल्या <laughs> नवीन शेत भाऊने घेतलेलं आहे, आपण त्याच्यात कपाशी लावायची आहे आणि उत्पादन भरपूर घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
चर्चा केली, चर्चा केली.
तर पहिला प्रश्न माझा तोच निघाला की जोडओळ पद्धतचा 2.5 बाय 5 बाय 1. तर भाऊचं म्हणणं पडलं की बा 5 फुटाचं अंतर खूप मोठं होईल, दाटल म्हणजे मिळन का नाही मिळन. परंतु आम्ही तेव्हा कॅल्क्युलेशन करून झाडाची संख्या काढली, त्यावेळेस झाडाची संख्या सुद्धा म्हणजे 4 बाय 1 लावण्यापेक्षा आपल्याला हे कधीही पुरत होतं. तर असं आहे, आता हे 3.75 बाय 1 झालेलं आहे, म्हणजे झाडाची संख्या इथं भरपूर बसली, परंतु 5 फुटाच्या अंतरामुळे वाढफांदी अशी भरपूर असे हे वाढत गेलेली आहे.
हा आपला 3.75 बाय 1 झाला.
कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तर भरपूर असा माल आहे.
नाही, सर्व झाडं सारखं पूर्ण प्लॉटच तसा आहे.
आणि या सालाच्या मानानं हा 5 फुटाचा आकडा दाटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि एवढा माल घेऊन.
हो, एवढा माल घेऊन, नाहीतर यावर्षी कपाशी वाढल्या नाही भाऊ बऱ्याच ठिकाणी.
नाही नाही नाही
नाही नाही नाही, वाढल्याच नाही.
हम्म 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 प्लॉटच तसं.
म्हणून हा पूर्ण प्लॉटच तसा म्हणलं ना, नाही तर बस इतकाल्याच पराठे आहे.
हो हो,
कारण तर पावसामुळे कारण वाढूच दिलं नाही त्याले.
पाऊस खूप झाला.
बरोबर, दरवर्षी आता हेच काम आहे आपल्या मागं, त्याच्यामुळे आपल्याला आता माहीतच होऊन गेलं ना.
हो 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 ना, हो ना. आता हे बघा मंडळी, आता इथे आपण पाहून राहिलेले आहात प्रत्येक झाडानं झाड. बरं, एक वैशिष्ट्य आहे यांच्या मेहनतीमुळं, चांगलं व्यवस्थापन केल्यामुळं, हे बघा इथे आता खोडाला सुद्धा असं बोंड लागलेलं आहे.
हो,
हे बघा, हे खोड आहे, इथे एक बोंड आहे, इथे एक बोंड लागून राहिलेला आहे. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर हे प्रत्येक फांदीला सुद्धा भरपूर असे बोंड लागले. एव्हर ग्रीन अशी कपाशी आहे, पाहू शकता. हे इथे तसेच आहे. हाय, आता हे झाड पहा मंडळी, याला खालूनही माल आहे आणि वरतही पुन्हा आता पहा भरपूर, म्हणजे भाऊ हात पुरत नाही अजून या कपाशीला.
बरोबर.
<laughs>
नाही, कसं काही काय कसं झाडं पाहूनच दाखवते बा,
हो,
हो,
पण तसं महत्वाचं कारण नाही आहे याच्यामध्ये का बा झाड पाहून नाही आहे.
नाही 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 नाही, हो, पूर्ण संपूर्ण शेत.
हा कुठेही जरी गेलं तरी हेच क्वालिटी सापडून तुम्हाला. हो, पूर्ण शेत.
आता मंडळी पाहू शकता, आता हे बघा, हे जोडवळ असल्यामुळं हवा सूर्यप्रकाश चांगली भेटली, प्रत्येक झाडाला बोंड इथं लागलेला. आता बघा इथे शेंडा खुडला, शेंडा खुडल्यामुळं वरच्यावर असा तगर तयार झालेला आहे. आणि आजही पाहतो म्हटलं तर एका एका फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 10 बोंड आजही याला पकडू शकते. 4-5 तर आहेत. ह्याही झाडाला पहा मंडळी भरपूर आहे, याही झाडाला. त्याच्यानंतर आता इथे जरी पाहतो म्हटलं तर ह्याही झाडाला पहा भरपूर माल आहे. त्याच्यानंतर हे इथे पहा, हे बघा आता हे झाड किती बोंडांनी लदबदून गेलेला आहे बघा मंडळी. या प्रशांत भाऊ. आज या ना भाऊ, तुम्ही जवळ राहता ना.
हो.
तर आता पहा, ह्या झाडाला बोंडाच बोंडा आहे.
म्हणजे
म्हणून मंडळी, शेती थोडी थोडकी करा, परंतु चांगली करा आणि योग्य वेळी योग्य नियोजन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाऊचं बारीक लक्ष या कपाशी पिकावर, नंबर एक. दुसरी, जोडवळ पद्धतीचं अंतर घेतल्यामुळं अर्धी लढाई तिथंच जिंकल्या गेली. तिसरी गोष्ट म्हणजे योग्य खताचं नियोजन. याला खतामध्ये पाहतो मला 8 8 21 21 आणि 9 24 24 हे डोस इथं झालेले आहे तीनमध्ये.
बस बस.
त्याच्यानंतर फवारणीमध्ये त्यांनी चांगले रसशोषण करणाऱ्या किडीचा वापर केला. रॉनफेन एकदा वापरलं, त्रिदेव एकदा घेतलं, अशा टाईपचे रसशोषण करण्याच्या किडीचे स्ट्रॉंग औषधं. बुरशीनाशकामध्ये बेलोना, नेटिवो अशा टाईपचे चांगले स्टँडर्ड बुरशीनाशकं वापरले. आणि प्लांट ग्रोथ रेग्युलेटरमध्ये यांनी इथे मॅजिक प्लस वापरलं होतं. त्याच्यामुळे हे एकदम जवळजवळ असे बोंड इथं आलेले आहे आणि दोन वेळा वापरलं वाढथांबली ना.
दोन दोन वेळा, दोन वेळा.
दोन वेळा, दोन वेळा.
तर हे सुंदर असं नियोजन केल्यामुळं या वर्षीच्या
एवढ्या शेंड्यावरच्या याले पाहणे सिरीज आहे ना, चार चार पाच पाच बोंडाची.
सिरीजच्या सिरीज अजून तयारच आहे.
हो हो हो.
<laughs> भरपूर असा माल लागलेला आहे. बरं, कोणतेही झाड बघा, आता हे एक झाड झालं, त्याच्यानंतर आता हे इथे पण बघा.
हो हो.
आणि एवढा मोठा माल लागून झाड ताटमानेन उभा आहे, कारण याला खाऊ पिऊ व्यवस्थित म्हणजे याला अन्नद्रव्य व्यवस्थित भेटल्यामुळं बूड बनलेला आहे.
हो हो. बुड बुड खास बनलाय ना भाऊ, ते बुडातून वाकायला लय ताण लागते त्याले.
यस, लय छान लागते. Yes yes yes.